नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आहोत गहू या पिकाच्या प्लॉटवर आणि सध्या गव्हाची अवस्था जी आहे ती ओंब्या भरण्याच्या अवस्थेमध्ये आहे आणि दाण्याची साईज वाढण्याच्या अवस्थेमध्ये पण आहे. या काळामध्ये आपल्याला विशेष फवारणी घेणं गरजेचं आहे मित्रांनो, कारण ही महत्त्वाची स्टेज आहे जी की गहू या पिकाच्या उत्पादनामध्ये वाढ करण्याची महत्त्वाची स्टेज आहे. मित्रांनो, या काळामध्ये तुम्ही एक फवारणी घेऊ शकता ज्यामध्ये तुम्हाला गव्हापासून ओंब्याची साईज आणि गव्हामधील दाण्याची साईज वाढण्यासाठी मदत होऊ शकते. दुसरं, तांबेरा या रोगापासून बचाव होऊ शकतो आणि तिसरा, काळा मावा असेल तर त्यापासून हे बचाव होऊ शकतो. यासाठी तुम्हाला एक बुरशीनाशक, कीटकनाशक आणि बुरशीनाशक, कीटकनाशक आणि एक पोषक म्हणजे वाढीसाठी एक पोषक असं तिन्ही मिळून एक फवारणी घेणं गरजेचं आहे. तर यामध्ये वन बाय वन आपण बघू की कोणती फवारणी घेतल्याने तुम्हाला काय फायदा होईल आणि काय विषयी. तर सर्वप्रथम मित्रांनो, तुम्ही बुरशीनाशकामध्ये सर्वप्रथम तांबेरा या रोगापासून बचाव होण्यासाठी किंवा वातावरणात असणाऱ्या ढगाळ वातावरणापासून बचाव होण्यासाठी तुम्ही घेऊ शकता. बुरशीनाशकामध्ये तुम्ही झोल फॅमिलीमधलं असलेलं कोणतंही बुरशीनाशक म्हणजे उदाहरणार्थ टेक्निकलमध्ये हेक्झाकोनाझोल, प्रोपिकोनाझोल, डायकोफेनाझोल या कंटेन असलेलं कोणतंही एक बुरशीनाशक तुम्ही वापरू शकता. मी उदाहरणासाठी तुम्हाला सांगतो की जसं की GSP कंपनीचं वेस्पा आहे किंवा ॲमिस्टर टॉप आहे सिजंटा कंपनीचं, या बुरशीनाशकाची तुम्ही फवारणी करू शकता. किंवा कस्टोडिया आहे आदामा कंपनीचं, या बुरशीनाशकाचं तुम्ही 20 ते 25 मिली प्रतिपंप याचा वापर केला तर तुम्हाला या तांबेरा रोगापासून बचाव होऊ शकतो आणि आपल्या रोगास गहू हे पीक बळी पडणार नाही. त्यामध्ये दुसरं नंतर मित्रांनो, वाढीसाठी आपल्याला जिब्रेलिक ॲसिड असलेलं कोणतंही टेक्निकल घ्यायचं आहे. जिब्रेलिक ॲसिडमध्ये मार्केटमध्ये खूप मोठ्या प्रमाणात टेक्निकल आहेत. उदाहरणार्थ म्हणून सांगतो की सुमिटोमो कंपनीचं होशी हे जे पोषक आहे, जिब्रेलिक ॲसिड आहे, याचा वापर जर केला तुम्हाला तर गव्हाच्या ओंब्याची साईज ही बऱ्यापैकी वाढते आणि यामध्ये असलेले दाण्याची साईज पण वाढते आणि <clears throat> गहू हा चकाकी येते आणि साईजमध्ये पण याच्या ओंब्याची साईज वाढते. तर ही फवारणी तुम्हाला करण्याची गरज आहे. होशी घेऊ शकता मित्रांनो 30 ते 40 मिली प्रतिपंप. आणि त्यानंतर कीटकनाशकाचा जर वापर करायचा असेल तर मित्रांनो आपल्याला एक क्लोरोप्लस सायपर असलेलं घारडा कंपनीचं हमला जे आहे साधारणतः 30 मिली प्रतिपंप याचा जर फवारणी केली तर तुम्हाला अतिशय चांगले रिझल्ट मिळतील. तर या तिन्ही मिक्सचं कॉम्बिनेशन तुम्ही वापरू शकता. अधिकची माहिती मी लिंक कमेंटमध्ये आणि डिटेलमध्ये दिलेली आहे, त्यामध्ये तुम्ही बघू शकता आणि फवारणी घ्या. काही अडचण असेल तर नक्की कॉल करा, माहिती विचारा.
त्याबद्दल मी तुम्हाला सांगेल. आणि आपल्या चॅनलला नक्की लाईक आणि शेअर करा, जेणेकरून अजून महत्त्वाचे व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद. जय किसान.